पंढरपूर तालुक्यातील भंडीशेगाव येथील प्रसिद्ध डॉक्टर पत्नीने आपल्या कारने मोटारसायकलला धडक दिल्याने त्यात दोघांचा मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीर जखमी असून तो देखील अखेरच्या घटका मोजत असल्याचे नातेवाईकांनी सांगितले. भंडीशेगाव येथील डॉक्टर बजरंग सुरवसे यांचे राजकीय नेत्यांशी घनिष्ठ संबंध असल्याने डॉक्टर कुटुंबातील सदस्यांना वाचवण्यासाठी बड्या राजकीय नेत्यांनी हातभार लावला आहे. अपघातातील कुटुंबीय हे बीड व मराठवाड्यातील असल्याने दखल घेतली नाही. यांना सर्वसामान्य नागरिकांचा जीव किड्या मुंग्यांच्या सारखा वाटू लागला आहे. पंढरपूर येथील डॉक्टर ऋचा रुपनर यांची आत्महत्या झाली तेव्हा डॉक्टर संघटना एकत्र येऊन आक्रमक होऊन सांगोल्याच्या पोलीस अधिकाऱ्यांना कारवाई करण्यास भाग पाडले, परंतु आज पंढरपूर तालुक्यातील डॉक्टर पत्नीने दोन लोकांचा जीव घेतला असताना कोणीही यावर बोलताना दिसत नाही. एखादी साधी घटना घडली की लोकांना रातोरात उचलून आणून अटक करणारी पोलीस यंत्रणा मात्र हा गुन्हा सात वर्षाखालील शिक्षेच्या गुन्ह्यात असल्याचे कारण सांगून फक्त नोटीस देऊन दिशाभूल करत आहेत. गेले अठरा दिवस झाले आरोपी मोकाटपणे फिरत आहेत आणि अटकेपासून पळवाट काढून डॉक्टर बजरंग सुरवसे आणि पत्नी यांना वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. हा भाग दोन असून पुढील भागात सविस्तर वृत्तांकन पी पी आर चॅनलवर पहा.